नवरात्रीमध्ये देवीला नैवेद्य म्हणून आपण कडाकणी करतो. आज आपण खमंग खुसखुशीत पण कुरकुरीत अजिबात तेलकट न होता कडाकणी कशी करायची ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा कडाकण्या ह्या खूप कडक होतात, त्यामुळे त्या तुटता तुटत नाही. आज आपण योग्य प्रमाण वापरून अगदी छान अशा कुरकुरीत तरीसुद्धा खमंग आणि कुरकुरीत अजिबात तेलकट न होता थोडीशा कडक अशा कडाकण्या करणार आहोत. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की किती छान अशी कडाकणी आपली तयार झाली आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दीड कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये आता पाव कप रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे कडाकणी अगदी छान खुसखुशीत तयार होते. तुम्ही संपूर्ण मैदा वापरला तरीसुद्धा चालेल. गोड पदार्थ आहे तरीसुद्धा इथे आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे सर्व एकत्र करून घेऊया. इथे मी सर्व पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. आता कडाकण्या छान खुसखुशीत होण्यासाठी इथे आपण दोन पळी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. ते या पिठावर घालायचं आहे. सुरुवातीला तेल खूप गरम आहे, त्यामुळे चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल कोमट झाल्यानंतर हाताने छान हे चोळून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. आता हे थोडंसं तेल कोमट झालेलं आहे, हाताने हे छान चोळून घेऊया. इथे आपण छान चोळून घेतलेलं आहे. हातामध्ये जर घेतला तर असा मुटका तयार होतोय, म्हणजे अगदी छान असं तेल आपलं सर्व पिठाला लागलेलं आहे. इथे आपलं छान पीठ तयार झालेलं आहे. आता थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. इथे आपण अर्धा कप साखर घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला कोमट करून दूध घेतलेलं आहे, इथे मी ते घालायचं आहे आणि छान हे एकत्र करून घ्यायचं आहे. दूध कोमट असल्यामुळे साखर पटकन विरघळली जाते. हवं तर तुम्ही यामध्ये पिठी साखरसुद्धा घालू शकता. दोन ते तीन मिनिटातच साखर इथे पूर्ण विरघळलेली आहे. आता हे गोड दूध जे आहे ते थोडं थोडं या पिठामध्ये घालायचं आहे आणि छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळसुद्धा पीठ मळायचं नाही. आपण यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर मळू नका. इथे आपण छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे एक तास झाकून ठेवून देऊया. रवा आहे त्यामुळे पीठ छान हे भिजलं जाईल. रवा भिजल्यानंतर तो फुलतो, त्यामुळे आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप सैलसर असं पीठ मळून नाही घ्यायचं. एक तास झालेला आहे, पीठ छान आपलं भिजलेलं आहे. थोडंसं घट्ट इथे पीठ आपलं तयार होतं. आता याला थोडंसं खलबत्त्याने ठेचून घ्यायचं, म्हणजे अगदी छान असं पीठ आपलं तयार होतं. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर एखाद्या लाटण्याने किंवा वरोट्याने सुद्धा तुम्ही हे पीठ छान ठेचून घ्यायचं, त्यामुळे अगदी छान असं पीठ तयार होतं. पीठ आपण इथे छान ठेचून घेतलेलं आहे. आता हे छान एकदा मळून घेऊया.
त्यामुळे अगदी छान अशा आपल्या कडाकण्या तयार होतात. पीठ आपण इथे छान मळून घेतलेलं आहे. पिठाचा एक उंडा घ्यायचा आहे. आता पीठ घट्ट आहे त्यामुळे याला पीठ वगैरे लावायची गरज पडत नाही. छान पातळ अशी कडाकणी लाटून घ्यायची आहे. पापडासारखी अशी पातळ आपण कडाकणी लाटून घेतलेली आहे. यामध्ये आपण रवा घातला आहे त्यामुळे साईडने अशा चिरा जाऊ शकतात. तुम्ही अशी सुद्धा ही तळून घेऊ शकता, पण एकसारख्या कडाकण्या होण्यासाठी इथे मी एक झाकण ठेवलं आहे आणि त्यानुसार कट करून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्या ज्या कडाकण्या आहेत सगळ्या एकसारख्या आकाराच्या तयार होतील. कडाकण्या फुगू नये म्हणून असे फ्रोकने होल करून घ्यायचे आहेत. ज्या कडाकण्या तुम्ही माळीसाठी तयार करणार आहेत त्यासाठी असं साईडने हे होल करून घ्यायचं म्हणजे त्या ववता येतील. तेल मध्यम गरम झालेलं आहे. आता कडाकण्या तळून घेऊया. या कडाकण्या खूप पातळ असतात त्यामुळे अगदी पटकन ह्या तळल्या जातात. मध्यम आचेवरच कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. बारीक गॅसवर जर तळल्या तर खूप कडक होतील आणि तेलकटसुद्धा. एवढ्या पिठामध्ये आपल्या पंचवीस ते तीस कडाकण्या तयार होतात. नवरात्रीमध्ये नैवेद्य म्हणून किंवा मुलांना मधल्या वेळेत काहीतरी खाण्यासाठी एकदा नक्की करून पहा. खूप छान लागतात, झटपट तयार होतात. या कडाकण्या आठ ते दहा दिवस अगदी छान राहतात.